संघातून अपक्ष उमेदवार भारत आदिवासी पार्टीचे रवींद्र वळवी यांनी आज पत्रकारांशी बोलताना सांगितले की लोकसभा निवडणुकीत जनतेपुढे तिसरा पर्याय म्हणून भारत आदिवासी पार्टी राहील, असे यावेळी रवींद्र वळवी यांनी सांगितले.
पहिली मागणी आमची आहे संविधान रक्षण, जल जंगल जमीन प्रकृती रक्षण, शोषित वंचित लोकांना न्याय देणे आणि जुनी पेन्शन जुनी पेन्शन योजना, सरकारी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, शेतीमालाला योग्य हमीभाव अशा पद्धतीने आम्ही सर्वसामान्याचे मुद्दे जाहीरनाम्यात घेऊन आमची पार्टी लोकसभा मैदानात उतरलेली आहे. आणि सर्वप्रथम आमच्या पार्टीचा मुख्य उद्देश हा पण आहे, नंदुरबारमध्ये प्रस्था प्रस्थापित जे घराणं आहे तीस आणि पस्तीस वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्याला विकासाच्या नावाखाली जी एक प्रकारची समाजाची लूट चालवलेली आहे, त्यांची जी मक्तेदारी आहे ती मोडीत काढून सामान्य जनतेला एक न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आणि संपूर्ण नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी म्हणून आमची पार्टी या ठिकाणी मैदानात आहे. परंतु या ठिकाणी भारत आदिवासी पार्टीच्या वतीने आमची जी तिसरा विकल्प म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक मैदानात आहे, तर जनता आम्हाला नक्कीच पहिली पसंत म्हणून आम्हाला या ठिकाणी जनता आम्हाला मदत करणार, कारण आमची पार्टी नवीन असली तरी आर्थिकदृष्ट्या कमजोर आहे, म्हणून आम्हाला काही वेळेस आम्हाला या ठिकाणी प्रचार यंत्रणेमध्ये आम्हाला अपयश आलेलं आहे. आम्ही प्रचार यंत्रणा लोकांपर्यंत आम्ही जरी नसेल पोहोचलो पण लोकांच्या भावना ज्या आहेत ते आम्हाला निश्चितपणे माहिती आहे. लोक या ठिकाणी या पक्ष आम्हाला नंदुरबारच्या आदिवासी जनतेला नको आहे, ना बी जे पी ना काँग्रेस, आम्हाला फक्त होय भारत आदिवासी पार्टी आणि तीच आमची अस्तित्वाची लढाई, जलजंगलची ल लढाई असो किंवा संविधानची लढाई असेल तर हेच आमचं भारत आदिवासी पक्ष हाच रक्षण करू शकतो. अशा प्रकारचा आत्मविश्वास जागवण्यासाठी आदिवासी बांधवांना आम्ही जागृत करण्यासाठी या ठिकाणी आम्ही मैदानात आहोत आणि निश्चितपणे आम्हाला लोक तिसरा विकल्प एक गुमनाम विजेता म्हणून आम्हाला लोक मतदान करतील आणि प्रस्थापितांना घरी बसवतील आणि भारत आदिवासी पार्टीच्या लोकांना उमेदवाराला मला लोकसभे.